नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि मित्रांनो, आजपासून एक खूप महत्त्वाचं आणि कठीण काम हाती घेतलेलं आहे, ते म्हणजे तुम्हाला हसवण्याचं काम. तर मित्रांनो, चला जराही वेळ न घालवता आपण कार्याला सुरुवात करूया. माहेरहून आलेल्या बायकोला तिचा नवरा स्टेशनवर घ्यायला आला असताना ती त्याला म्हणाली,
समोर बघा, त्या बाईचा नवरा तिच्याशी किती प्रेमाने बोलतोय, तर तुमच्या तोंडावर नुसते 12 वाजलेले असतात. नवरा,
तिचा नवरा तिला सोडायला आलाय, घ्यायला नाही. रविवारी नवरा केस कापून येतो आणि बायकोला म्हणतो, बघ मी तुझ्यापेक्षा 10 वर्षांनी लहान वाटतो की नाही? हरहुन्नरी बायको उत्तर देते,
एकदम टक्कलच करायचे, मग तुम्हाला पाळण्यात टाकून खेळवले असते. बायको, अहो तुम्ही म्हणाला होतात की कारणाशिवाय दारू पिणार नाही, मग आता का पिताय?
नवरा, अगं आता दिवाळी जवळ आली ना, मग रॉकेट सोडायला रिकामी बाटली नको का म्हणून.